तर मित्रांनो, मी आहे Sunil Punjarwad. महावितरणतील कर्मचारी यांच्यासाठी मी एक माहिती घेऊन आलेलो आहे. त्या माहितीचं नाव आहे महावितरण अभय योजना 2024. म्हणजे PD कायमस्वरूपी खंडित असलेल्या ग्राहकांना ही योजना चालू झालेली आहे. त्या योजनेची वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये आपणास विलंब आकारामध्ये 100%, विलंब आकार 100% माफ केले जाईल व ग्राहकाला मूळ थकबाकी 100% भरावी लागेल. ती एक रकमी किंवा 6 व्याजमुक्त हप्त्यात भरण्याची पर्याय ग्राहकाला उपलब्ध सेवा आहे. मूळ थकबाकी एक रकमी जर भरल्यास उच्च दाब म्हणजे ST ग्राहकांसाठी 5% व लघु दाब ग्राहकांसाठी 10% अतिरिक्त सवलत मिळणार आहे. म्हणजे जर आपण एक रकमी जर पूर्ण रक्कम जर भरली, मूळ थकबाकी असली, तर आपण 5% व 10% सवलत आपणास देण्यात येईल. त्यामुळे ही योजना आपल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांसाठी जर बघायची असेल की योजना काय आहे, कशी रक्कम भरायची, जेव्हा आपल्याकडे ग्राहक ग्राहक येतील त्यावेळेस जेव्हा ते भरणार असतील तर कसे पैसे भरून घ्यायचे, काय करायचं, याबद्दल मी आपणा सर्वांना माहिती देणार आहे. तर माहिती देण्या अगोदर मी सांगतो की ही योजना जी आलेली आहे हे कुठं पाहायचं? तर पाहायचं असेल तर आपण www.mahadiscom.inवर सर्च केल्यानंतर आपल्याला राईट साईडला हे अभय योजना आपल्याला दिसेल किंवा आपण गुगलवरती हे कसं ओपन करून पाहायचं तर ते माहिती देणार आहे. चला तर आपण पाहूया की अभय योजनेची माहिती आपण कशी पाहिजे. त्यासाठी आपल्याला प्रथम गुगल क्रोम ओपन करावं लागेल. हे गुगल क्रोम आहे, ओपन केलं. ओपन केल्यानंतर आपल्याला इथे व्ह्यू पे बिल टाकू शकता आपण. व्ह्यू पे बिल टाकून एंटर करा. एंटर केल्यानंतर आपल्याकडे येईल वीज देयक अवलोकन भरणा हे असे येईल. त्याला क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला इथं असे निवड आहे, महावितरण अभय योजना 2024, याला आपण क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर जो काही पीडीचा ग्राहक आपल्याकडे येईल त्या ग्राहकाचा इथं कंझ्युमर नंबर आपल्याला टाकायचा आहे. इथं ऑलरेडी आहे. जो काही पीडीचा ग्राहक आपल्याकडे येईल त्याची माहिती टाकायची. ते माहिती टाकल्यानंतर इथं काय काय आहे त्याची सर्व माहिती आपणासमोर येईल. तो ग्राहक कोणत्या श्रेणीचा आहे, त्याचा अर्ज कधी आहे, वीज बिलची तारीख आहे, वीज बिल आहे काय, TDPDची तारीख कधी आहे, अंतिम भरणा कधी केला आहे त्याने, हे सर्व डिटेल माहिती यामध्ये या राईट साईडला सर्व आले आहे. तर आता ह्या ग्राहकाला जर आपल्याला किती रक्कम, किती सूट काय हे जर काही माहिती पाहिजे असेल तर त्या ग्राहकाचा मोबाईल नंबर टाकू शकता, ईमेल ID टाकायचं, ग्राहकाचं नाव आणि त्याचा पत्ता. आता एक्झाम्पल म्हणून मी इथे माझा मोबाईल नंबर टाकतो, 8087577005 टाकतो. इथं मेल ID तुमचा जो असेल किंवा ग्राहकाचा जो असेल तो टाका. मी इथं टाकलेला आहे माझ्या ऑफिसचा.
ओके, ग्राहकाचे नाव आता वरचं असं सेम असल्यामुळे इथून राईट क्लिक करू शकता, ते ऑटोमॅटिक येईल. आणि पत्ता, हा पत्ता काय आहे, जो गाव असेल तो तुम्ही टाकू शकता. समजा हा ग्राहक आहे कामठ्याचा, मी कामठा म्हणून टाकलेला आहे. तर OTP पाठवून क्लिक करा, इथे येईल पूर्ण OTP गेला आहे. ओके करा. ओके केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती OTP येईल. OTP आल्यानंतर आता आलेलं आहे बघा 4769325 असा OTP आलाय मला, 4769325, 4769325 असं टाकल्यानंतर पहा खाली सर्व माहिती इथे आली आहे. थकबाकी किती होती, त्याला डिले पेमेंटच्या DPC किती लागलेला आहे आणि त्याची व्याजाची थकबाकी किती आहे. तर जर समजा ग्राहकाने जर पूर्ण रक्कम भरत असेल तर त्याला इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर अशी सर्व माहिती खाली येईल. ग्राहकांना जर पूर्ण रक्कम भरली असेल तर या ठिकाणी सर्व माहिती येईल. दिसते तुम्हाला. त्याला एकूण फायदा किती व्हायला आहे, 5127, म्हणजे त्याला जे भरायची रक्कम आहे ते किती भरायचं आहे, तर 11,801 रुपये त्याला भरायचं आहे. दिसते आपल्याला तुम्हाला 10% तर 1180 रुपये भेटेल, तर त्याला भरायचं फक्त 10,620. या ठिकाणी त्याला पूर्ण माहिती या अभय योजनेमध्ये आपल्याला दिलेली आहे, तर त्याला ते भरू शकतोय. आणि ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट आहे, ऑनलाईन पेमेंट आपण या मार्फत करू शकता. म्हणजे आपल्याला कुठलीही माहिती जर बघायचं असेल तर आपण तुम्ही ऑनलाईन व्ह्यू टेबलला ही सर्व माहिती बघू शकता. हप्त्यामध्ये असेल तर हप्त्यामध्ये क्लिक करा, ओके करा. हप्त्यामध्ये क्लिक केल्यानंतर देखील हप्ते किती भरायचे काही नाही हे सगळं सांगितलं याच्यामध्ये. हप्त्यामध्ये आल्यानंतर इथं पहा किती हप्ते आहेत त्या ग्राहकाचे, ते हप्ते घ्या आणि इथं त्याला हप्ता किती आहे तेच देखील पूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे. म्हणजे त्या ग्राहकाने अगोदर एवढी रक्कम भरायची आणि हे 1376 रुपये त्याला हप्ता बसेल त्याला, आणि त्या रक्कम किती आहे टोटल 11,801 रुपये आहे. त्या थकबाकी एवढी आहे त्याची, तर त्याला 1376 रुपये 6 महिने भरल्यानंतर 1376 गुणिले 6 असे हप्ते पडतात त्याला. आणि देय रक्कम 30% देय रक्कम त्याला भरावं लागेल. 3540 रुपये भरायचं आणि 6 हप्त्यामध्ये 1376 रुपये त्याला भरावे लागेल. तर अशी ही सर्व माहिती आहे आणि हे ऑनलाईन रूपात तुम्ही आपण करू शकता. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.